Pm किसान योजनेचा एकवीसवा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता तारीख झाली आता सरकारच्या माध्यमातून जाहीर. टोटल चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज येणार आहेत. आजची यादी झाली प्रसिद्ध. आज या यादीमध्ये ज्या शेतकऱ्यांचे नावे आहे त्यांनाच आज रक्कम मिळणार आहे, अशी माहिती स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिली आहे. शेतकरी बांधवांनो, आताच एक बैठक झाली, त्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आले आहे. या महत्त्वाच्या यादीमध्ये जे शेतकरी आहे त्यांनाच आज दसऱ्यानिमित्त त्यांच्या खात्यामध्ये निधीचे हस्तांतर होणार आहे. चला तर लगेच ती यादी देखील पाहून घेऊया. तत्पूर्वी शेतकरी बांधवांनो, तुम्ही आता स्वतः पाहू शकता, आजची बातमी पेपरलाच आली आहे. आता सर्वात मोठी बातमी अक्षरशः पेपरला आता आली आहे. शेतकरी बांधवांनो, Pm किसान योजनेचा एकवीसवा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता, या हप्त्याची तारीख या ठिकाणी आता जाहीर झाली आहे. तुम्ही लाईव्ह स्वरूपात आता पाहू शकता, पेपरला देखील आज ही बातमी या ठिकाणी सकाळी सकाळी आली आहे. पेपरमध्ये स्पष्टपणे आज ही बातमी आली आहे. तर मग या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, आज तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता व Pm किसान योजनेचा एकवीसवा हप्ता बघा आता तुम्हाला लवकरच मिळत आहे. याचे कारण देखील आता सरकारने स्पष्टपणे जाहीर केलं आहे की तुम्हाला आज हप्ता का मिळत आहे, या ठिकाणी शासनाने स्पष्टपणे आता माहिती दिली आहे. चला तर शेतकरी बांधवांनो, जाणून घेऊया. बघा, तुम्ही स्वतः पेपर पाहू शकता. बघा, पेपरच्या माध्यमातून आता आपण स्पष्टपणे जाणून घेऊया. शेतकऱ्यांसाठी ही आजची सर्वात मोठी गुड न्यूज आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही लाईव्ह स्वरूपामध्ये पाहू शकता की Pm किसान महासन्मान निधी योजनेचा एकवीसवा हप्ता आज दुपारी चार ते पाच वाजेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पुढील हप्ता सरकारच्या माध्यमातून आता लवकर तुम्हाला देण्यात येत आहे. ही माहिती आता या ठिकाणी आलेली आहे, कारण तुम्हाला हप्ता मिळणार आहे. ही माहिती अगदी आता साक्षरशः पेपरलाच बातमी आली आहे. तुम्ही स्वतः आता पेपर पाहू शकता. बघा, हप्ता लवकर का येत आहे याचे प्रश्नाचे उत्तर देखील आता आपण पुढे पाहून घेऊया. परंतु राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आता एक आनंदाची बातमी आणि मोठी खुशखबर आलेली आहे, ती म्हणजे Pm किसान योजनेचा एकवीसवा व नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता बघा आता या ठिकाणी दोन ते तीन तासामध्येच तुमच्या खात्यामध्ये हस्तांतरित होणार आहे, अशी माहिती शासनाच्या माध्यमातून आलेली आहे. महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी आता जाहीर करण्यात आली आहे.
जी महत्त्वाची बैठक बघा पार पडली होती, तुम्हाला माहीतच आहे, आत्ताच एक महत्त्वाची बैठक पार पडली होती. त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता, पी एम किसान योजनेचा हप्ता तुम्हाला दोन ऑगस्ट रोजी मिळाला होता आणि बघा पी एम किसान योजनेचा देखील तुम्हाला हप्ता या ठिकाणी विसावा हप्ता मिळालेला आहे. आता शेतकरी बांधवांनो, परंतु आता शेतकरी बांधवांना हा हप्ता लवकर का येत आहे? शेतकऱ्याला खुश करण्यासाठी बघा ही बैठक झालेली आहे. आत्ताच प्रचंड पाऊस पडला होता, शेतकऱ्याचे नुकसान झालं होता, त्यामुळे बघा मंत्रिमंडळाच्या बैठकी बघा पार पडल्या. त्या बैठकीमध्ये हा निर्णय जाहीर झाला की तुमच्या खात्यामध्ये निधी थेट आता जमा होत आहे. आता याचे कारण असे आहे, केंद्र आणि बघा महाराष्ट्र दोन्हीकडे आपल्या भाजप सरकार असल्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. त्यांची बैठक पार पडली आहे. बघा पी एम किसान महासन्मान निधी योजना व नमो शेतकरी योजना यांचा खूप जवळचा संबंध आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, जर तुम्हाला मागचा विसावा हप्ता व नमो शेतकरीचा सातवा हप्ता तो पण जर मिळाला नसेल तर सरकारने सांगितलं आहे जो रखडलेला हप्ता आहे त्याचे चार हजार रुपये आणि सोबतच शेतकरी बांधवांनो जे आता नमोचा आठवा हप्ता व पी एम किसानचा एकवीसवा हप्ता त्याचे चार हजार रुपये, जर तुमचा हप्ता रखडला असेल तर तुम्हाला टोटल आठ हजार रुपये दसऱ्यानिमित्त मिळत आहे. परंतु जर तुम्हाला मागचे दोन्ही हप्ते मिळाले असेल तर आज फक्त तुमच्या खात्यामध्ये चार हजार रुपये असा निधी जमा होणार अशी माहिती शासनाच्या माध्यमातून आज आली आहे. तुम्ही स्वतः आता पेपर या ठिकाणी पाहू शकता की आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहे. छत्तीस जिल्ह्यामध्ये दोन टप्पे करण्यात आले आहे. शेतकरी बांधवांनो, पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा एकवीसवा हप्ता व नमो शेतकरी योजना म्हणजे की जी राज्य सरकारची योजना आहे त्याचा हप्ता आज दुपारी बघा शेतकरी बांधवांनो तुम्हाला आता दोन ते तीनच तास राहिले आहे. या दोन ते तीन तासामध्ये टोटल अठरा जिल्ह्यामध्ये निधीचे हस्तांतर होत आहे. ही बातमी आता सरकारच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळत आहे. आता बघा, आता पुढील हप्ता दोन ते तीन या ठिकाणी दिवसांमध्ये सोडण्यात येणार आहे. म्हणजे बघा, जर या अठरा जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमचं नाव असेल बघा शेतकरी बांधवांनो तर आज तुम्हाला हप्ता मिळेल, परंतु जर तुमचं नाव या यादीमध्ये नसेल तर तुम्हाला बघा सांगितल्याप्रमाणे दोन ते तीन दिवसानंतर हप्ता मिळेल. तर आजची यादी पाहून घ्या. बघा, एकाच वेळी सर्व जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यामध्ये तांत्रिक अडचणी येतात, त्यामुळे सरकारने मोठी माहिती आजच्या पेपरच्या माध्यमातून बघा सर्व शेतकऱ्याला दिली आहे. आज फक्त याच महत्त्वाच्या जिल्ह्यामध्ये निधी जमा होत आहे. तुम्ही स्क्रीनवर पेपर पाहू शकता. ही बातमी आता सरकारच्या माध्यमातून डायरेक्ट पेपरला मिळालेली आहे. तर बघा, आज ज्या अठरा जिल्ह्यामध्ये पैसे सोडणार येत आहे याची सविस्तर यादी सरकारने दिली आहे. या अठरा जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे टोटल दोन हजार रुपये आणि Pm किसान योजनेचे टोटल दोन हजार रुपये असे चार हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये येत आहे. अनेकदा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वेळेवर निधी जमा होत नाही. आता सरकारकडे निधीची उपलब्धता आहे, त्यामुळे बघा सरकारकडे निधीची कमतरता नाही, त्यामुळे बघा हा मोठा निर्णय घेतला आहे हप्त्यासाठी. बघा शेतकरी बांधवांनो, बऱ्याच वेळेस काही तांत्रिक अडचणी येतात, त्यामुळे एक मोठी बैठक पार पडली होती आणि त्या बैठकीमध्ये असा निर्णय जाहीर झाला. आता दोन्ही हप्ते आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बघा आता जर तुमचं नाव या अठरा जिल्ह्यामध्ये नसेल तर बघा तुम्हाला दोन ते तीन जे का दिवस आहे या दिवसामध्ये राहिलेल्या अठरा जिल्ह्यामध्ये हप्ता मिळेल. आणि जर तुमचं नाव या अठरा जिल्ह्यामध्ये असेल तर सरकारने सांगितल्याप्रमाणे दोन ते तीन तासामध्ये तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होणार. ही शंभर टक्के बातमी खरी असून ही डायरेक्ट आता तुम्हाला पेपरलाच पाहायला मिळत आहे. राज्य आणि केंद्र दोन्हीकडे भाजप सरकार मिळून नमो शेतकरी योजना व Pm किसान योजनेचा एकवीसवा हप्ता दुपारी बघा शेतकरी बांधवांनो तीन वाजता या अठरा जिल्ह्यामध्ये सोडण्यात येणार आहे. बघा आता तीन वाजल्याच्या नंतर म्हणजे की चार ते पाच वाजल्याच्या दरम्यान देखील तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे. प्रशासनाने आज ही मोठी माहिती दिली आहे. बघा आज दोन ते तीन तासानंतर बघा तुमच्या खात्यामध्ये टोटल चार हजार रुपये येणार आहे अशी महत्त्वाची माहिती शासनाने सांगितली आहे. बघा आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी काल एक मोठी बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये दोन्ही हप्ते एकाच वेळी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोडण्याचा निर्णय घेण्यात आला अशी महत्त्वाची माहिती शासनाच्या माध्यमातून मिळाली. मागच्या वेळी ज्या का तांत्रिक अडचणी आल्या होत्या त्या आता येणार नाहीत. तर मग दोन्ही हप्ते तुम्हाला जवळपास एकाच वेळी एकाच टायमिंगला मिळत आहे. मागच्या वेळी नमो शेतकरी आणि Pm किसान योजनेच्या हप्त्यामध्ये जवळपास एक महिन्याचा गॅप पडला होता. म्हणजे की बघा नमोचा सातवा हप्ता आणि पी एमचा विसावा हप्ता यामध्ये बराच एक महिन्याचा गॅप पडला होता. त्यामुळे शासनाने आता अर्जंट बैठक घेऊन निर्णय जाहीर केला आहे. आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता व Pm किसान योजनेचा एकवीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर आता येणार आहे. शेतकऱ्याला आता वारंवार व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही, कारण दोन्ही हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता एकत्र येत आहे. शेतकरी बांधवांनो, आता काहीच तासामध्ये तुम्हाला मेसेज पण येऊ शकतो. आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये आणि कोणत्या बँकिंगमध्ये हे पैसे जमा होत आहे तर बघा Punjab National Bank, Indian Bank, Indian Overseas Bank, बघा Central Bank of India, Canara Bank, H D F C Bank, Kotak Mahindra Bank, Bank of Maharashtra, Post Office Bank आणि डाक विभाग म्हणजे की पोस्ट बँक या बँकेमध्ये सरकारच्या माध्यमातून टोटल चार हजार रुपयांचा निधी आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. तर शेतकरी बांधवांनो, जिल्ह्यांच्या यादीमध्ये पहिला जिल्हा आहे तो नंतर पुणे बघा, नंतर आहे नाशिक, छत्रपती संभाजीनगर म्हणजेच की औरंगाबाद, जालना, बीड, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, धुळे, नंदुरबार, सांगली, सातारा, सोलापूर, रायगड, पालघर आणि ठाणे याच अठरा जिल्ह्यामध्ये आज सरकारच्या माध्यमातून निधी रक्कम जमा होत आहे, अशी महत्त्वाची माहिती शासनाच्या माध्यमातून आत्ताच आलेली आहे. तर मग बघा, तुम्हाला आज जर रक्कम मिळवायची असेल तर तुमचे आधार कार्ड बँकेला लिंक असेल. बघा, आता या ठिकाणी तुमचं आधार कार्ड पासबुक जे काय आहे बघा, हे तुम्हाला बँकेमध्ये नेऊन तुमचे के वाय सी करायचे आहे, नंतर तुमच्या खात्यामध्ये रक्कम मिळणार. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता शेतकऱ्याला चिंता किंवा काळजी करण्याची गरज पडणार नाही, कारण अक्षरशः ही बातमी आज पेपरला चालली आहे. नमोचा आठवा व पी एमचा एकविसा, टोटल चार हजार रुपये दोन्ही हप्ते एकत्र तुम्हाला मिळत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, फार्मर I D card काढून ठेवा, जर काढलेले नसेल अन्यथा तुम्हाला निधी मिळणार नाही असं सरकारने सांगितलेलं आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती आताची सर्वात मोठी बंबर बातमी. धन्यवाद.